नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobमध्ये. Maha Jobsच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, ज्यामध्ये परिचर अर्थात तंत्रज्ञ या पदासाठी ही भरती जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वेतन तुम्हाला कायमस्वरूपी भरती असल्यामुळे प्रोबेशन पिरियड कंप्लीट झाल्यानंतर पंचवीस हजार सातशे ते पस्तीस हजार सातशे या पे स्केलमध्ये मिळत आहे. सॅलरी तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही, सॅलरी ही चांगल्या प्रकारे मिळत आहे आणि टोटल एकशे सेहेचाळीस जागा आहेत ज्यासाठी तुम्ही या ठिकाणी प्रयत्न करू शकाल. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतच या ठिकाणी अपडेट घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, चॅनल नवीन असाल अजूनही Maha Jobs चॅनलला सबस्क्राईब केलं नक्की करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला आमच्या चॅनलमार्फत करत असतो, तेव्हा मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्की क्लिक कराल. तर बघा मित्रांनो, जी जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेड अर्थात S A I L SAIL यांच्यामार्फत ही भरती होत आहे. हे जे डिपार्टमेंट आहे किंवा हे जे इन्स्टिट्यूट आहे, हे जे डिपार्टमेंट आपल्याला म्हणता येईल मित्रांनो, हे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया एंटरप्राइज आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचा अंडर येणारं डिपार्टमेंट आहे, ज्यांच्यामार्फत बोकारो स्टील प्लांटसाठी ही भरती, या लोकेशनसाठी ही भरती या ठिकाणी होत आहे. बघूया आपण पदाची माहिती घेऊया, कोणती पद आहेत आणि कशा प्रकारे व्हॅकन्सीज राहणार आहेत. त्या अगोदर त्यांनी काय म्हणलेलं आहे बघा की Bokaro steel plant one of the modernize integrated steel plant आहे of SAIL employing a motivated workforce of around तेहतीस तेरा हजार दोनशे बावीस एम्प्लॉईज या ठिकाणी मित्रांनो काम करत आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचसाठी त्या स्टील प्लांटसाठीच आता नवीन ऑनलाईन ॲप्लिकेशन मागवण्यात येत आहेत from energetic, result oriented, promising and talented youth असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. पदांची माहिती घेऊया. डिटेल्स ऑफ पोस्ट आपण अटेंडंट कम टेक्निशियन ट्रेनी अर्थात परिचर कम तंत्रज्ञ असं आपण पद म्हणू शकतो, ज्या पदासाठी ही भरती होत आहे. एन एस सीचं पद आहे. टोटल एकशे सेहेचाळीस जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. एकशे सेहेचाळीस जागांपैकी तुम्ही बघू शकता टोटल you R ओपनसाठी छत्तीस जागा आहेत, माफ करा छप्पन जागा आहेत. एस सीसाठी सोळा जागा रिझर्व्ह आहेत. एस टीच्या सी अँड बी क्लासमध्ये त्यांनी दिलेल्या आहेत पस्तीस आणि चाळीस जागा रिझर्व्ह आहेत. त्यानंतर ओबीसीसाठी सोळा, तर इकॉनॉमिकली विकर सेक्शनच्या तेरा अशा जागा या ठिकाणी रिझर्व्ह आहेत. हॉरिझॉन्टल कॅटेगरीमध्ये ओ एचसाठी दोन, अगेन एच एच व्ही एचसाठी तुम्ही बघू शकता कॅटेगरी वाईज त्यांनी रिलॅक्सेशन दिलेलं आहे. ऑदरसाठी सुद्धा आहेत फिजिकली हँडिकॅपमध्ये आणि टोटल एकशे सेहेचाळीसपैकी हॉरिझॉन्टली एक्स सर्व्हिसमॅनसाठी एकवीस जागा रिझर्व्ह आहेत असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. एकशे सेहेचाळीस जागा या ठिकाणी टोटल भरल्या जात आहेत, ज्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. हँडिकॅपसाठी जर तुम्हाला डिटेलमध्ये याचं विश्लेषण पाहिजे असेल तर तुम्ही नोटिफिकेशनमध्ये चेक करू शकता. याच्याच खाली त्यांनी तिथे त्या ठिकाणी फॉलो केलेला आहे, तेही तुम्ही त्याबाबत नोटिफिकेशनमध्ये माहिती घेऊ शकता. मात्र टोटल ज्या जागा भरल्या जाणार आहेत त्या एकशे सेहेचाळीस आहेत, ज्यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये बघूया पदासाठी या क्वालिफिकेशन काय लागणार आहे. तर क्वालिफिकेशन तुमचं कंप्लीट पाहिजे. पंधरा नऊ दोन हजार बावीस रोजी या पदासाठी अप्लाय करण्यासाठी पहिलं तर मॅट्रिक्युलेशन असणे आवश्यक आहे, अर्थात दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे असं त्यांनी सांगितलं आहे. आणि त्यानंतर completion of apprenticeship training of minimum one year duration in designated trade from integrated steel plant and national apprenticeship certificate असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. थोडक्यात दहावी उत्तीर्ण आणि त्यानंतर नॅशनल अप्रेंटिसशिपचं सर्टिफिकेट एक वर्षाचं तुमच्याकडे त्या ठिकाणी असणे आवश्यक आहे वन इयर ड्युरेशनचं या ठिकाणी अर्ज करण्यासाठी. या व्यतिरिक्त त्यांनी फिजिकल स्टँडर्ड सुद्धा मित्रांनो या ठिकाणी मागितलेलं आहे, ज्यामध्ये हाईट मेलसाठी कमीत कमी या ठिकाणी एकशे पंचावन्न तर फिमेलसाठी वन फोर्टी थ्री राहील आणि वेट या ठिकाणी मिनिमम फोर्टी फाय मेलसाठी तर फिमेलसाठी थर्टी फाय के जी या ठिकाणी राहणार आहे. या प्रकारे तुमचं क्वालिफिकेशन असणे आवश्यक आहे. अर्थात हे मिनिमम आहे, मोस्ट प्रॉबेबली अनेक लोकांकडे फिजिकल स्टँडर्ड्स हे असणार आहेतच. त्यानंतर तुम्ही एज्युकेशन क्वालिफिकेशन आणि फिजिकल स्टँडर्ड्स हे दोन्ही असतील तर या ठिकाणी नक्की प्रयत्न करू शकता, तुम्ही अप्लाय करू शकाल. यानंतर बघा यासाठी मित्रांनो एलिजिबिलिटीमध्ये आणि गोष्ट दिलेली आहे, ज्यामध्ये अप्पर एज लिमिट तुम्हाला पंधरा सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी कशा प्रकारे असणे आवश्यक आहे बघा. तर या पदासाठी अप्पर एज लिमिट अठ्ठावीस वर्ष राहील, अर्थात हे अठ्ठावीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी त्यांनी ग्राह्य धरलेलं आहे. यामध्ये पाच वर्ष आणखीन रिलॅक्सेशन एस सी एस टी कॅटेगरीला तर तीन वर्ष रिलॅक्सेशन ओबीसीला मिळत आहे. या व्यतिरिक्त फिजिकल हँडिकॅपला या ठिकाणी पर्सन विथ डिसेबिलिटीला दहा वर्ष मिळत आहे, तर एक्स सर्व्हिसमॅनला अगेन त्या ठिकाणी रिलॅक्सेशन अवेलेबल करून दिलेलं आहे, तेही तुम्ही चेक करू शकता. या व्यतिरिक्त डोमेसियल असाल जम्मू काश्मीरचे या पिरियडमध्ये तर तुम्हाला पाच वर्ष रिलॅक्सेशन आणि सेलच्या एम्प्लॉईजला दहा वर्ष रिलॅक्सेशन या ठिकाणी मिळत आहे. या व्यतिरिक्त मॅक्झिमम एज लिमिट सर्वांसाठी मिळून या ठिकाणी जे राहणार आहे ते फोर्टी फाय इयर्स राहणार आहे. इरिस्पेक्टिव्ह कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तर याच्यापेक्षा जास्त तुम्हाला रिलॅक्सेशन मिळणार नाही. मात्र स्टँडर्ड जे अठ्ठावीस वर्ष आहे ते ओपनसाठी आहे, एस सी एस टीला पाच वर्ष आणि ओबीसीला तीन वर्ष रिलॅक्सेशन या ठिकाणी मिळत आहे. त्यानंतर बघा यासाठी सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे तुमची राहणार आहे. सिलेक्शन जे असणार आहे तुमचं पहिला मित्रांनो कॉम्प्युटर बेस एक्झामद्वारे होईल, सीबीटी एक्झाम होणार आहे, त्यामार्फत तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यामध्ये मिनिमम तुम्हाला फिफ्टी पर्सेंट मार्क ओपन कॅटेगरीला तर forty percent S C S T O B C आणि फिजिकल हँडिकॅप कॅटेगरीला मिळवणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचा स्किल टेस्ट किंवा ट्रेड टेस्ट होईल, ज्यामार्फत तुमचं फायनल सिलेक्शन या ठिकाणी राहणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता रिटन टेस्टसाठी तुम्हाला जनरल अवेअरनेस, लॉजिकल रिझनिंग आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड बाबत क्वेश्चन विचारले जातील. या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग सुद्धा पॉईंट पंचवीस आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि डिटेलमध्ये तुम्हाला माहिती याबाबतची SAIL dot co dot in या वेबसाईटवर कळवण्यात येईल ही मेन्शन त्यांनी केलेलं आहे. यामार्फत तुमचं या ठिकाणी फायनल सिलेक्शन जे असणार आहे मित्रांनो ते होणार आहे. त्यानंतर बघा यासाठी ट्रेनिंग अँड प्रोबेशन तुमचं कशा प्रकारे आहे. सिलेक्शन झाल्यानंतर मित्रांनो दोन वर्ष तुमचा ट्रेनिंग पिरियड राहणार आहे किंवा प्रोबेशन पिरियड एक वर्षाचा असेल आणि त्यानंतर two years followed by one year of probation, एक वर्षाचा प्रोबेशन पिरियड राहणार आहे. तुम्हाला पहिल्या वर्षी बारा हजार नऊशे पर मंथ सॅलरी मिळत आहे किंवा स्टायपंड आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तेच दुसऱ्या वर्षी तुम्हाला सोळा हजार शंभर रुपये मिळत आहे आणि दोन वर्षानंतर अर्थात एक वर्ष ट्रेनिंग पिरियड आणि एक वर्ष प्रोबेशन पिरियड नंतर तुम्हाला पंचवीस हजार सातशे मायनस थ्री पर्सेंट अर्थात मायनस म्हणू शकत नाही आपण, डॅश थ्री पर्सेंट पस्तीस हजार सातशे या पेस्केलमध्ये तुम्ही या ठिकाणी ग्राह्य धरा सॅलरी या ठिकाणी मिळत आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो जे काही प्रोव्हिडंट फंड असेल, सेल्फ फॅमिली हाऊस रेंट असेल, या व्यतिरिक्त या सर्व गोष्टी या ठिकाणी मिळत आहे. पंचवीस सातशे ते पस्तीस सातशे दरम्यान तुमची या ठिकाणी सॅलरी बँड या ठिकाणी राहणार आहे. सॅलरी कायमस्वरूपी असल्यामुळे तुम्हाला ही पदे चांगल्या प्रकारची या ठिकाणी मिळत आहे. यानंतर यासाठी अप्लाय करण्यासाठी मित्रांनो अप्लाय कर तुम्हाला फी, Application फी आणि प्रोसेसिंग फी कशा प्रकारे राहणार आहे बघा. तर जनरल कॅटेगरीला, ओबीसी कॅटेगरीला, ई डब्ल्यू एसला दोनशे पन दोनशे रुपये फॉर्म फी त्या ठिकाणी घेण्यात येईल. S C, S T, physical handicap, ex सर्व्हिसमॅनला कोणतीही फॉर्म फी घेतलेली नाही. या व्यतिरिक्त फॉर्म फी व्यतिरिक्त तुम्हाला शंभर रुपये प्रोसेसिंग फी म्हणून सुद्धा भरावी लागणार आहे. त्यामुळे टोटल तुमची जर तुम्ही जनरल, ओबीसी, ईडब्ल्यू एसला अप्लाय करणार असाल तर तीनशे रुपये फॉर्म फी होईल Application फी आणि प्रोसेसिंग फी धरून. तेच जर तुम्ही S C, S T, physical handicap आणि एक्स सर्व्हिसमॅन किंवा डिपार्टमेंटल कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला फक्त प्रोसेसिंग फी या ठिकाणी शंभर रुपये भरावी लागणार आहे. ही शंभर रुपये फी सगळ्यांना भरावी लागणार आहे, इरिस्पेक्टिव्ह ऑफ their category, मग भले कोणतीही कॅटेगरी असेल तरी. त्यानंतर यासाठी अप्लाय करण्यासाठी तुम्हाला सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर व्हिजिट करायचं असं सांगितलं आहे. पंचवीस आठ दोन हजार बावीसपासून ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरुवात होत आहेत. पंधरा नऊ दोन हजार बावीसपर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. तुम्हाला त्यानंतर एक्झामबाबत नंतर माहिती कळवण्यात ही मेन्शन त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्यानंतर अप्लाय केल्यानंतर तुम्ही सेलच्या ऑफिशियल वेबसाईटवर रेग्युलरली व्हिजिट करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला याबाबतचे अपडेट्स मिळत राहतील. ओव्हरऑल एक चांगली संधी आहे मित्रांनो. टेन पास आणि एन एस सी सर्टिफिकेट तुमच्याकडे एक वर्षाचा असेल तर तुम्ही नक्की यासाठी प्रयत्न करू शकता. अर्थात तुमचं जॉब लोकेशन हे झारखंड या ठिकाणी राहणार आहे, मात्र कायमस्वरूपी भरती असल्यामुळे तुम्ही नक्की यासाठी प्रयत्न करू शकाल. संपूर्ण माहिती मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय डाऊट असतील तर कमेंट करून विचारू शकता. चॅनल नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी तुम्हाला आमच्या चॅनलमार्फत करत असतो. तेव्हा मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर नक्की क्लिक कराल. धन्यवाद.